एका सभेत वाजत गाजत भाषण सुरू होतं. हसत टाळ्यांच्या गजरात एक व्यक्ती मंचावर उभा राहतो आणि अगदी धगधगत्या आवाजात शब्दांचा भडीमार करतो. हिंदू मुली म्हणजे मुलं जन्माला घालण्याचं मशीन झालंय का? या वाक्याने सर्वांचं लक्ष केंद्रित झालं. वातावरण क्षणातच गंभीर झालं आणि मग सुरू झाली वादग्रस्त विधानाची मालिका. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नाशिकच्या सिडको परिसरातील सभेत gopichand padalkar यांनी अनेक मुद्दे उचलून धरले. लव्ह जिहाद, धर्मांतर, वक्फ बोर्ड, हलाल प्रमाणपत्र, मंदिरांमध्ये सीसीटीव्ही आणि गावागावात धर्मदल. ह्या भाषणातला सूर स्पष्ट होता. हिंदू समाजाला जागं करायचं आहे असं त्यांचं म्हणणं. पण या शब्दातून बाहेर पडणारा संदेश मात्र अनेकांच्या काळजात धडकी भरणारा ठरला. हिंदू मुली आणि मशीन हा शब्द एखाद्या आईबाबांना, बहिणीला, विद्यार्थिनीला हे ऐकून काय वाटत असेल? जेव्हा हिंदू मुलगी ही फक्त मुलं जन्माला घालणारी मशीन म्हणून ओळखली जाते, तेव्हा स्त्री तत्वाचा अपमान होत नाही का? पडळकरांचा हेतू समाजातल्या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधण्याचा असू शकतो, पण शब्दांची निवड अशी असावी का जी एका संपूर्ण लिंगाला अपमानित करते? लव्ह जिहाद हा शब्द आता राजकीय भाषणाचा भाग झाला आहे, पण प्रत्यक्षात किती केसेस आहेत ज्यांच्यावर न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली आहे? धर्मांतराच्या भीतीचा उल्लेख करून पडळकरांनी सरकारकडे आणि समाजाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, पण हे करताना त्याने संपूर्ण मुस्लिम समाजावर संशयाचा धूर टाकला. एवढ्यावरच न थांबता padalkar यांनी मंदिरांमध्ये सीसीटीव्ही बसवण्याची आणि गावागावात धर्मदल स्थापन करा मागणी देखील केली. मग प्रश्न असा उभा राहतो की हे उपाय खरोखर सुरक्षेसाठी आहेत की एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करण्यासाठी? धर्मदल हा शब्द ऐकताच आठवतं पूर्वीचं मॉरल पॉलिसिंग. कुठली मुलगी कुणासोबत बोलते, कुठे जाते यावर नजर ठेवणं ही स्वातंत्र्याची पायमल्ली नाही का? padalkar म्हणतात, हलाल प्रमाणपत्रातून मिळणारा पैसा हिंदू विरोधी कारवायांसाठी वापरला जातो. हे विधान गंभीर आहे, पण त्यासाठी कोणते पुरावे आहेत? ज्याच्या डोक्यावर टिळा त्याच्याकडून सामानाची खरेदी करा, हे विधान ऐकून अनेकांना आठवतं जर्मनीतील ज्यू बहिष्कार. इतिहास शिकवतो की अशी भूमिका समाजात तेढ निर्माण करते. आपल्या विधानात सर्वांना समान अधिकार आहेत, मग बहिष्काराच्या मानसिकतेनं देश एक संघ राहील का? padalkar म्हणतात, वक्फ बोर्ड औरंगजेबाच्या काळात नव्हता, पण प्रत्यक्षात वक्फ म्हणजे मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक गरजांसाठी दिलेली मालमत्ता. वाद हे आहेत, पण त्यांना कायदेशीर मार्गाने हाताळण्याची गरज आहे ना की सभामध्ये आगीत तेल ओतण्याची. या भाषणाच्या निमित्ताने एक गोष्ट निश्चितपणे समोर येते. सध्या राजकारणात धर्म, जाती आणि महिलांच्या स्वातंत्र्याचे मुद्दे वापरले जात आहेत.
पण याचे परिणाम काय होतील? समाजात फूट पडतील, द्वेष निर्माण होतील, एकमेकांवर संशयाची सावली पडली तर तो देशासाठी धोक्याचा इशारा ठरेल. आपल्याला विचार करावा लागेल, हे विधान निवडणूकपूर्व राजकारणाचं शस्त्र तर नाही ना? आपल्या समाजात महिलांना सुरक्षित, सशक्त बनवायचं असेल तर त्यांना मशीन म्हणणाऱ्यांकडे पाठ फिरवायला हवी की नाही? धर्म जातीच्या पलीकडे जाऊन आपण एकत्र राहू शकतो का? शेवटी प्रश्न एकच, लोकशाहीत बोलण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून वाटेल ते बोलावे का? यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.